S N snooker अकॅडमीतर्फे ओपन स्नोकर टुर्नामेंट आयोजित केले आहे. गेल्या चार दिवसापासून सामने सुरू असून या सामन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. तसेच इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा, कराड, बेलगाव, चिपळूण अशा अनेक ठिकाणाहून अनेक खेळाडू प्लेयर्सने सहभाग घेतला. एस एन स्नोकर अकॅडमी हे बरेच वर्षापासून ओपन टुर्नामेंट आयोजित करत आहेत. टुर्नामेंट आयोजित एस एन स्नोकर अकॅडमीचे मालक सैलाब मुलानी, कमिटी मेंबर आनंद जोशी, चंद्रकांत सावंत, रणजित कचरे, आशिष काळे यांनी हा टुर्नामेंट यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. तसेच या सामन्यामध्ये टॉप सोळा खेळाडू प्लेयर्स साद मोमीन, आजर मुजावर, अभिजित मोरे, राजकुमार अठराबुद्धे, आशिष माने, केविन पटेल, नितीन भोसले, रमीज मुल्ला, अनिरुद्ध, गिरीश गिरी, इम्रान शेख, जावेद ओदाम, केदार पाटील, शरीफ खान, शीतल बेडकयाल, सोहेल सुतार. तसेच या सामन्यातील विजेता खेळाडू साद मोमीन तसेच उपविजेता खेळाडू आजार मुजावर हे विजेते झाले. अनिस डाफेदारसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, मिरज, सांगली.
चोवीस मार्च ते सत्तावीस मार्च अखेर top sixteen open monthly tournament S N snooker club यामार्फत आयोजित केलेले आहेत. आज त्या संपन्न झालेल्या आहेत. ह्या स्पर्धेमध्ये विविध अन्य भागातून स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे. ह्या सर्व स्पर्धकांचं एस एन स्नूकर क्लब अध्यक्ष सैलाब मुलानीतर्फे सर्वांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे एस एन स्नूकर क्लबचे अध्यक्ष सैलाब मुलानींचा मानस आहे की स्नूकर हा खेळ सर्व भा भागामध्ये, सर्व परिसरामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्याचा प्रसार व्हावा, आपल्या जिल्ह्यात वेगवेगळ्या जिल्ह्यामधून चांगले चांगले खेळाडू निर्माण व्हावेत, ह्यासाठी एस एन स्नूकर क्लबचा उद्देश आहे की त्यांना त्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी अशा प्रकारचे स्पर्धेचे नियोजन हे केले जावे. त्यामुळे एस एन स्नूकर क्लब हे दर मंथली अशा प्रकारची टुर्नामेंट हे आयोजित करत आहेत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी टॉप सिक्स्टीनमध्ये जे स्पर्धक विनर झालेले आहेत त्यांचे semifinalist, quarter finalist, quarter finalist, runner-up आणि विनर ह्या सर्वांचे क्लबच्या वतीने पुनश्च एकदा अभिनंदन करतो. Thank you.
पार पडल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी शेटजींचं अभिनंदन करतो. चांगल्या पद्धतीची टुर्नामेंट, अशी टुर्नामेंट दर दोन महिन्याला, एक महिन्याला रँकिंग टुर्नामेंट व्हावी आणि शेटजी जी म्हणतील ते आम्ही कायम आहे सपोर्टला. Thank you.
मित्र परिवार त्यांच्याकडनं फार सपोर्ट मिळ मिळतोय. <clears throat> त्या ठिकाणी मी त्यांचं नाव मुद्दामून घेऊ इच्छितो. रणजित कचरे सर असू देत, आनंद जोशी सर असू देत, चंद्रकांत सावंत सर असू देत, राकेश देसाई, प्रफुल्ल सर असू देत, हे सर्वजण रेफरीज थांबण्यासाठी फार मोलाचे दर टुर्नामेंटला आम्हाला मदत करत आहेत. त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर क्लबतर्फे त्यांना आभार व्यक्त करतो मी त्यांचं.